अमेरिकेत एक गरीब काळी African-American मुलगी, जिच्या अंगावर घालायला कपडे नव्हते, जिच्यावर 14व्या वर्षी अत्याचार झाले आणि जिच्या नशिबात पैसा नाही, ओळख नाही, संधी नाही असं लिहिलं गेलं होतं, तीच मुलगी पुढे जाऊन अमेरिकेच्या इतिहासातली पहिली Black महिला अब्जाधीश बनते. ही फक्त यशाची गोष्ट नाही, ही आहे पैशावर नाही, परिस्थितीवर विजय मिळवणाऱ्या मानसिकतेची गोष्ट. ही स्टोरी नीट ऐका, कारण कदाचित याच्यात तुमच्या आर्थिक आयुष्याला बदलणारा एक विचार लपलेला आहे.
ही कथा सुरू होते 1954मध्ये. अमेरिकेच्या मिसिसिपी राज्यातील एक छोटासा, धुळकट, गरीब परिसर, जिथे काळ्या वर्णाच्या लोकांसाठी जगणंच एक संघर्ष होतं. त्या जगात जन्माला आली एक मुलगी, ओप्रा गेल विन्फ्रे. जन्मतःच तिचं आयुष्य अभावांनी वेढलं गेलं. तिचं घर एक जुनं, तडकलेलं लाकडी शेड, पावसाला झिरपू देणारं, थंडीला आत येऊन देणारं. जणू घर नव्हतं, एक आश्रय. तिच्या अंगावर होते गोणपाटाच्या बटाट्याच्या पोत्याचे बनवलेले कपडे. इतका अभाव होता की कपड्यांना रंग नव्हता, आकार नव्हता. पण तिच्या आवाजात अप्रतिम चमक होती. ओपराची आजी हॅटी मे ली तिला रोज चर्चमध्ये घेऊन जायची. चर्चमध्ये लोक बसायचे आणि छोट्या मुलांना काही ओळी म्हणायला सांगायचे. ओपरा फक्त 3-4 वर्षांची, पण जेव्हा ती बोलायची, माणसं अवाक व्हायची. ती जोरात आत्मविश्वासाने म्हणायची, "Jesus loves me, this I know." त्या लहान मुलीचा आवाज चर्चमध्ये पसरायचा आणि लोक एकमेकांकडे बघताना फक्त एकच गोष्ट म्हणायचे, या मुलीत काहीतरी वेगळं आहे. पण आयुष्याला वेगळेपणा आवडत नाही. आयुष्याला आवडतं संघर्ष आणि संघर्ष तिच्याजवळ आधीपासून उभा होता. ओपराच्या घरात प्रेम कमी होतं. आई वर्निथा ली कामानिमित्त सतत बाहेर, वडील वर्णन दूर, आजी वयस्कर आणि या रिकाम्या घरात प्रवेश झाला अंधाराचा. ओपराने आयुष्याच्या खूप लहान वयात अशा गोष्टी अनुभवल्या ज्या एका मुलीने कधीही अनुभवायला नकोत. घरातल्या ओळखीच्या लोकांकडून लैंगिक अत्याचार, जग तिच्यावर कोसळलं, विश्वास तुटला, बालपणाची मासुमियत हरवली. कधीकधी रात्री ती एकटी खिडकीत बसायची, बाहेरील शांत अंधार पाहायची आणि मनात एकच प्रश्न विचारायची की मी इतकी कमी आहे का की माझ्यावर जग असं वागायला हक्क समजतं? त्या लहान वयात कुणाकडे सांगण्याची हिंमतही नव्हती, कारण एकच भीती, कोणी माझ्यावर विश्वास ठेवेल का?
तिचं बालपण अभ्यास, खेळ आणि खुशालीने भरलेलं असायला हवं होतं. पण तिचं बालपण भरलं होतं भीतीने, वेदनेने आणि न सांगता येणाऱ्या जखमांनी. पण इतके सगळे अंधार असूनही एक गोष्ट टिकून होती, आवाज. जेव्हा Oprah बोलायची, लोकांचे डोळे थांबायचे, लोक ऐकण्यासाठी शांत व्हायचे. जणू देवाने तिच्या आवाजात एक जादू दिली होती, जी जादू एका दिवशी जग बदलवणार होती. पण तिच्या आयुष्याला तो दिवस अजून लांब होता. वय 14. वेदनांनी भरलेल्या अनेक वर्षांनंतर एक हलकसं पण भयानक Oprah गर्भवती झाली, ज्याचं तिला अजून स्वतःलाच अर्थ समजत नव्हता. त्या वयात तिच्या आयुष्यात सर्वात मोठा वादळ आलं. त्या वादळातून जन्माला आलेलं बाळ जगात फक्त काही दिवसच जगून गेलं. त्या रात्री Oprah आपल्या तुटलेल्या मनासोबत स्वतःला विचारत बसली, देवा, माझ्याकडे आणखी किती कसोटी आहे? मी अजून किती सहन करू? कितीतरी वर्षांनी तिला कळलं, ते तिच्या जीवनातील शेवटचं संकट नव्हतं, ते सुरुवात होती तिला कठीण, जिद्दी आणि अटळ बनवण्यासाठी. पण त्यावेळी ती फक्त एक छोटी, एकाकी मुलगी होती, जिला वाटत होतं की तिचं आयुष्य संपत चाललं आहे. पण जसं आपण म्हणतो, जग तुम्हाला तोडतं तेव्हा समजा काहीतरी मोठं बनवायचं आहे. ओपराच्या आयुष्यात मोठं काहीतरी घडणार होतं, पण त्यासाठी तिला त्या वेदनांच्या मातीमधून उगवायला लागणार होतं. आणि मग एक दिवस तिच्या जीवनात उतरली एक व्यक्ती, तिचे वडील, ज्यांच्याकडे ती राहणार होती, ज्यांच्या घरात प्रवेश करताच तिच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलणार होता.
ओपराच्या आयुष्याचा सर्वात काळोखा अध्याय संपला असं वाटत होतं, पण नियतीला तिच्यासाठी अजून काही लिहायचं होतं. वय फक्त 14. मनात वेदनांची राख, आत्मविश्वास जमिनीवर कोसळलेला आणि आयुष्याला स्वतःचं काही मूल्य आहे का याची शंका. अशा वेळी तिचं जीवन दुसऱ्यांदा वळलं. तिला पाठवण्यात आलं नॅशविल, टेनेसी, तिच्या वडिलांसोबत राहायला, वर्नन विन्फ्रीसोबत. नवीन घर, पण पहिलाच दिवस कठोर. वडिलांचं घर साधं पण शिस्तीने बांधलेलं. पहिल्याच दिवशी त्यांनी ओपराला पुस्तक दिलं आणि म्हणाले, इथे राहायचं असेल तर दोन गोष्टी कर, शिक आणि स्वतःला घडव. तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या व्यक्तीने तिला नियमांमध्ये घडवायला सुरुवात केली होती. तिच्या भूतकाळावर त्यांची सहानुभूती नव्हती, पण तिच्या भविष्यावर त्यांचा विश्वास होता.
वडिलांचं एक वाक्य ओपराच्या आयुष्याचं ध्येय बनलं. Education is freedom. शिक्षण म्हणजे स्वातंत्र्य. ओपरा वाचायला लागली. इतकी वाचायला लागली की तिचा रिकामा वेळ म्हणजे पुस्तके. ती डिकेन्स वाचायची, माया अँजेलो वाचायची, बायबल वाचायची आणि प्रत्येक शब्द तिच्या आयुष्यात नवीन प्रकाश आणायचा. जो आवाज तिने चर्चमध्ये लहानपणी शोधला होता, तो आवाज आता ज्ञानाच्या मागे धावत होता. शाळा सुरू झाली. पहिल्याच दिवशी तिचे शिक्षक चकित झाले. प्रत्येक उत्तर बुद्धीने भरलेलं, प्रत्येक बोलणं आत्मविश्वासाने, प्रत्येक स्पर्धेत ती जिंकायला लागली. डिबेट कॉम्पिटिशन्स, ओपरा जिंके. स्पीच कॉन्टेस्ट, ओपरा जिंके. ड्रामा क्लास, ओपरा मुख्य भूमिकात. लोकांनी पहिल्यांदा तिला पाहिलं आणि म्हटलं, ही मुलगी वेगळीच आहे. आता ती मुलगी जी लहानपणी गोंडपाटाचे कपडे घालायची आणि जगापासून पळायची, ती आता स्टेजवर उभी राहून जगाला सामोरी जात होती. 1971, फक्त 17 वर्षांची ओपरा एका सौंदर्य स्पर्धेत उतरली. तिचं सौंदर्य, तिचा आत्मविश्वास, तिच्या व्यक्तिमत्वाची अदाकारी, हे सर्व मिळून तिने जिंकलं तो मिस ब्लॅक टेनेसी हा किताब. लोकांनी टाळ्या वाजवल्या, कॅमेरे चमकले. पहिल्यांदाच ओपराला जाणवलं, मी फक्त या जगात जगण्यासाठी आलेली नाही, मी या जगात चमकण्यासाठी आले आहे. स्पर्धा जिंकल्यानंतर स्थानिक रेडिओ स्टेशनने तिची मुलाखत घेतली. तिचा आवाज ऐकून ते म्हणाले, "तू रेडिओसाठी बनलीस." आणि तिच्या हातात आली पहिली नोकरी, WOVL radio. पहिल्या दिवशी ओपरा माईक समोर बसली. हात थोडे थरथरत, डोळ्यात भीतीची सावली, पण आवाज ठाम, स्वच्छ, आत्मविश्वासपूर्ण. ती बोलू लागली आणि रेडिओ स्टेशनच्या फोन लाईन्स जळू लागल्या. लोक म्हणू लागले, "कोण आहे ही मुलगी? इतका ममतामय आवाज, इतकं वास्तव." ओपरा रडली नाही, पण मनात एक हलकसं पाणी आलं. हाच तर माझा मार्ग आहे. एकदा लाईव्ह ब्रॉडकास्टच्या आधी ओपराच्या मनात शंका दाटली. मी करू शकेन का? मी पुरेशी चांगली आहे का? ती घाबरली, माईकपासून दूर बसली. तेव्हा तिचे वडील बोलले, "Remember this one thing, Oprah, doubt means don't." शंका येते म्हणजे तू मोठं काहीतरी करणार आहेस. ते वाक्य ओपराच्या आयुष्याचं सूत्र बनलं. ती पुन्हा माईकजवळ गेली, दीर्घ श्वास घेतला आणि आजपर्यंतची सर्वात सुंदर आवाजात तिने आपलं बुलेटिन सुरू केलं. त्या क्षणी तिने स्वतःला जिंकून घेतलं. रेडिओवरील चमक पाहून एका टीव्ही स्टेशनने तिला बोलावलं, WZC TV, Baltimore. पहिला दिवस, कॅमेऱ्यांमध्ये लाईट्स चमकतात. फ्लोअर डायरेक्टर ओरडतो, "And we are live." Oprah स्मितहास्य करत बातमी वाचते. ती तरुण होती, अनुभव कमी, पण तिच्या आवाजात होता जिव्हाळा. हे पहिलं पाऊल होतं जिथून तिच्या महान प्रवासाची खरी सुरुवात होणार होती. पण याच बॉल्टिमोरमध्ये तिच्या आयुष्याचा सर्वात मोठा धक्का येणार होता. तिला सांगितलं जाणार होतं, "ओपरा, तू टेलिव्हिजनसाठी योग्य नाहीस." आता सुरू होणार आहे संघर्षाचा पर्व.
नवीन शहर, रेडिओवरील धडाकेबाज यश आणि पहिली मोठी टीव्ही नोकरी. ओपराला वाटत होतं, आता माझं आयुष्य उंच भरारी घेणार आहे. पण जीवनाचा नियम असा असतो, जेव्हा तुम्ही वर जाता, जग तुम्हाला खाली खेचण्याचा एक प्रयत्न नक्की करतं. West day, Baltimore. पहिले काही दिवस ठीक गेले. लोकांना तिचा आवाज आवडला, तिचं स्मित आवडलं. पण टीव्ही हा फक्त आवाजाचा खेळ नव्हता. कोणीतरी म्हणाला, "ती खूप इमोशनल आहे. ती न्यूज अँकरसारखी दिसत नाही. ती टीव्ही रेडी पर्सनॅलिटी नाही." अशी कुजबूज सुरू झाली. काळ्या वर्णाच्या एका तरुण गरीब घरातून आलेल्या मुलीच्या वाढत्या लोकप्रियतेला बऱ्याच लोकांचा हेवा वाटत होता. एके दिवशी स्टुडिओमधील एका मीटिंगमध्ये तिला स्पष्ट सांगण्यात आलं, "ओपरा, आम्ही तुला प्राईम न्यूज डेस्कवरून हटवित आहोत." जग तिच्या पायाखालून निसटून गेलं. ती स्तब्ध झाली. तिने विचारलंही नाही का, कारण उत्तर तिला आधीच माहीत होतं. वेदना, अवहेलना, अपमान, दोष. तिच्या मनात एकच शब्द घुमला, "मी पुन्हा तोडली गेले." त्या रात्री बाल्टिमोरमधल्या एका छोट्याशा रूममध्ये ओपरा एकटीच बसली. कपाळात हात, डोळ्यात पाणी आणि मनात प्रचंड वेदना होती. ती स्वतःला विचारत होती, मी इतके प्रयत्न केले, तरीही माझ्यात कमी काय आहे? आणखी एकदा तिला तिचा भूतकाळ आठवला. त्या खिडकीजवळच्या रात्री, त्या वेदना, ते प्रश्न, मी कोण? मी जगात का आहे? मी अपयशीच राहणार का? पण यावेळी या वेदनेमध्येही एक फरक होता. यावेळी तिला फक्त दुखापत नव्हती, जिद्दही होती. असह्य वेदनांनी तिला इतकं मजबूत केलं होतं की ती खाली पडली, पण तुटली नाही. तिच्या डिमोशन नंतरच स्टेशननं तिला दुसऱ्याच छोट्या शोवर टाकलं. एक day time talk segment, People Are Talking. हा शो इतका महत्वाचा नव्हता, लोक त्याकडे फारसं पाहतही नव्हते. पण ओपरा, तिच्या आयुष्यात पहिल्यांदा तिला एक मंच मिळाला होता, जिथे भावना म्हणजे कमकुवतपणा नव्हता, तर एक ताकद होती. एका भागात तिने एका गरीब आईची मुलाखत घेतली. आई रडली.
ओपराच्याही डोळ्यात पाणी आलं. ती प्रेक्षकांशी एकरूप झाली. स्टुडिओमधील एका वयोवृद्ध महिलेनं म्हटलं, "When Oprah cries, we cry." जेव्हा ती हसते, आम्ही हसतो. ती आमच्यातली आहे. लोकांना तिचं सत्य जाणवत होतं आणि त्या सत्यांवर बांधला जाणार होता एक साम्राज्य. 1984. ओपरा अजूनही खूप मोठं काहीतरी करण्याच्या शोधात होती. तेव्हा एक कॉल आला. शिकागोमधील AM Chicago नावाचा एक छोटंसं मॉर्निंग टॉक शो घसरत होतं. कोणी पाहतही नव्हतं. शो जवळजवळ रद्द होणार होता. प्रोड्युसर्स म्हणाले, "ओपरा, आम्हाला तू हवी आहेस." हेच तिच्या आयुष्यातलं यश होतं, ज्याने संपूर्ण जग बदलणार होतं. बाल्टिमोर सोडणं कठीण होतं. ते शहर तिच्या जखमा, पराभव आणि अश्रूंनी भरलं होतं. पण त्याच बाल्टिमोरनं तिला एक धडा दिला होता. तुला कुठे थांबवलं जातं, ते तुझा मुक्काम नसतो, ते एक दिशा बदलण्याचं ठिकाण असतं. ती शिकागोकडे उड्डाण करताना खिडकीतून ढगांकडे पाहत विचार करत होती की हे माझं नवीन जन्म आहे. शिकागोमध्ये पहिला दिवस. लहानसे स्टुडिओ, काही तुटक सेट, कमी प्रेक्षक. पण ओपराच्या डोळ्यात एक चमक होती. पहिल्या भागात तिनं प्रेक्षकांशी बोलणं सुरू केलं. न्यूज बाईट्स नाही, फेक ग्लॅमर नाही, अभिनय नाही, फक्त मनापासून, खोलवरून, तिच्या स्वतःच्या अनुभवातून बोलणं. लोकांनी अचानक चॅनल बदललं. एकाने दुसऱ्याला सांगितलं, "या शोवर नवी मुलगी आली आहे, बघ जरा." पहिल्या महिन्यात रेटिंग 3 पट वाढले. दुसऱ्या महिन्यात AM Chicago शहरातील नंबर 1 शो बनला. तिसऱ्या महिन्यात कॅमेरे, प्रकाश, माईक सगळे एका नावाभोवती धावू लागले, Oprah Winfrey. बाल्टिमोरमध्ये जिने सांगितलं होतं, "तू टीव्हीसाठी योग्य नाहीस," शिकागो म्हणत होतं, "तू टीव्ही बदलण्यासाठी आलीस." ही फक्त सुरुवात होती, कारण आता अमेरिकन टेलिव्हिजनच्या इतिहासात घडणार होती एक मोठी क्रांती. एक शो, एक हृदयस्पर्शी मंच, एक आवाज जो संपूर्ण जग हलवणार होता. नाव the Oprah Winfrey show.
शिकागोमध्ये एका छोट्या सकाळच्या टॉक शोने टीव्ही इतिहासात सर्वात मोठी क्रांती करावी असं कोणीही स्वप्नातही विचारलं नव्हतं. पण एक व्यक्ती मात्र तयार होती, ओपरा विन्फ्रे. ओपराच्या AM शिकागोची लोकप्रियता इतकी वाढली की प्रोड्युसर्सनी एक मोठा निर्णय घेतला, हा शो आम्ही तिच्या नावानं चालवणार. आणि जन्म झाला दी ओपरा विन्फ्रे शो.
पहिला एपिसोड. ओपरा कॅमेरासमोर उभी. फक्त एक साधा स्मित नाही, तर जगाशी बोलण्याची शक्ती असलेलं स्मित. ती प्रेक्षकांना म्हणाली, "मी इथे तुमच्यासाठी आहे. तुम्ही जे अनुभवता तेच मी अनुभवते." आणि त्या एका वाक्यानं ओपरा फक्त होस्ट राहिली नाही, ती बनली प्रत्येक घराची मैत्रीण. टीव्हीवर आधी टॉक शो म्हणजे फक्त गप्पा, पण ओपरानं हे बदललं, कारण ती प्रश्न विचारत नव्हती, ती लोकांचं मन ऐकत होती. तिने अमेरिकेचा कच्चा पक्का रियालिटी लोकांसमोर आणला. बाललैंगिक अत्याचार, मानसिक आरोग्य, वंशभेद, शरीराविषयीचा लाजभाव, बॉडी शेमिंग, नात्यांमधून होणारी हिंसा, व्यसन, महिलांचे हक्क, प्रत्येक विषयावर ती म्हणायची, "You are not alone." लोक रडायचे, लोक हसायचे, लोक बदलत होते. प्रत्येक भागानंतर शेकडो चिठ्ठ्या येत, "ओपरा, तुम्ही माझं जीवन बदललं. जग एका मुलीचं ऐकू लागतंय, जी मुलगी कधी काळी स्वतःच बोलण्यास घाबरत होती." 1993, ओपरा जगातील सर्वात मोठ्या स्टारच्या घरी पोहोचली, मायकल जॅक्सन. हा तोच दिवस ज्या दिवशी जगात सर्वाधिक टीव्ही दर्शक एका मुलाखतीसाठी बसले होते. मायकल शांत, संवेदनशील. ओपरा त्याच्याशी स्पष्ट, प्रामाणिक. तिने विचारलं, "Are you happy?" तो मंद स्मित देतो, "I am when I create." कोट्यावधी लोकांनी त्या क्षणाला श्वास रोखून पाहिलं. हा फक्त एक इंटरव्ह्यू नव्हता, तो तेव्हाचं जग बदलणारा क्षण होता. आणि लोक म्हणाले, "Oprah can talk to anyone because she speaks from the heart." ओपराच्या शोमध्ये एक विशेष दिवस. तिने एक एक करून 11 लोकांना कार दिली. लोक घायाळ झाले, रडले, हसले. पण नंतर ती स्टेजवर उभी राहिली, हातात एक बॉक्स घेऊन आणि म्हणाली, "Everyone, look under your seat." आणि मग, "You get a car, you get a car, you get a car, everybody gets a car." स्टुडिओमध्ये गोंधळ झाला. लोक आनंदाने ओरडले, प्रेक्षक रडले. या एकाच शिकागोमध्ये एका छोट्या सकाळच्या टॉक शोने टीव्ही इतिहासात सर्वात मोठी क्रांती करावी असं कोणीही स्वप्नातही विचारलं नव्हतं. यशाची लाट वाढत होती, पण ओपराला एका टप्प्यावर जाणवलं, मी इतरांच्या शोमध्ये काम करत राहू का, की स्वतःचा शो तयार करू? एक दिवस तिने ठरवलं, मी माझं स्वतःचं साम्राज्य उभारत आहे. आणि जन्म झाला हार्पो प्रोडक्शन्सचा. ती फक्त आर्टिस्ट राहिली नाही, ती प्रोड्युसर झाली. तिच्या शोचे अधिकार, प्रत्येक भागाचा नफा, प्रत्येक वितरण हक्क आता सर्व तिचे. एक कृष्णवर्णीय स्त्री, जी गरिबीत जन्मलेली, अब्जाधीशांच्या जगात स्वतःचं सिंहासन तयार करत होती. 1985, ओपराला चित्रपटात भूमिका मिळाली, the colour purple. या चित्रपटात तिची भूमिका होती एका अत्याचार सहन करणाऱ्या महिलेची. हे रोल करणं तिच्यासाठी अभिनय नव्हता, ते तिचं स्वतःचं आयुष्य होतं, तिचे स्वतःचे घाव होते, तिचे स्वतःचे अश्रू होते. तिला ऑस्कर नॉमिनेशन मिळालं. लोक म्हणाले, "Oprah didn't act, she lived that role."
बाहेरून ओपरा जगाची राणी, पण आतून ती अजूनही स्वतःशी झुंजत होती. वजन, शरीराची इन्सिक्युरिटी, डिप्रेशनचे क्षण, स्वतःला गमावण्याची भीती, लव्ह लाईफमधील एकाकीपणा. ती म्हणाली, "मी शोमध्ये खूप लोकांना मदत केली, पण कधीकधी मी स्वतःला मदत करायला विसरले." हेच तिच्या मानवीपणाचं सौंदर्य होतं. ती मोठी होती, पण ती सामान्य होती. म्हणूनच ती प्रेक्षकांच्या मनात कायमची घर करून राहिली. हर टॉक शो राष्ट्रीय यश, हार्पो व्यवसाय साम्राज्य, कलर पर्पल अभिनयाचं यश, मालमत्ता, डील्स, ब्रँड, पैसा. पण यश जितकं मोठं, तितके पर्वत जड.
दी Oprah Winfrey चालू होता अमेरिकेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक सकाळची पहिली गरज आणि लाखो लोकांसाठी भावना आणि सत्याचा एकमेव मंच. पण ओप्राचं हृदय केवळ प्रसिद्धीत नव्हतं. ती म्हणायची, "मी लोकांना फक्त मनोरंजन द्यायला नाही, मी त्यांचं आयुष्य बदलायला आले आहे." 1986 ते 2011, जवळजवळ 25 वर्ष तिनं हा शो चालवला. हे वर्ष म्हणजे कथा, संघर्ष, आनंद, वेदना, स्वीकार, प्रेरणा, सगळ्यांचे एक संग्रहालय. प्रत्येक दिवस, प्रत्येक एपिसोड, प्रत्येक क्षण लोकांना बदलत होता. 2011ला शेवटच्या एपिसोडमध्ये ती म्हणाली, "No audience, no producers, just you and me." त्या दिवशी लाखो लोक रडले, कारण ओप्रा फक्त टीव्हीवरून उतरत नव्हती, एक युग संपत होतं. पण ओप्राच्या डोळ्यात दुःख नव्हतं, कारण तिच्या मनात दुसरं एक प्रचंड स्वप्न होतं. ओप्रानं हार्पो स्टुडिओज उभारलं. या स्टुडिओमधूनच जन्म घेतला डॉक्टर फिल, डॉक्टर ऑज, रेचल रे आणि शेकडो शो, डॉक्युमेंटरी, चित्रपट. हार्पो म्हणजे फक्त स्टुडिओ नव्हता, तो तिचा स्वतंत्रपणाचा जाहीरनामा होता. मी दुसऱ्यांच्या मालकीखाली नव्हे, मी माझ्या स्वप्नांची मालकी आहे. 2011, ओप्रानं स्वतःचा टीव्ही नेटवर्क सुरू केलं, OWN, Oprah Winfrey network. हे तिचं जीवनभराचं स्वप्न होतं. पण सुरुवातीच्या 12 महिन्यात रेटिंग्स खाली, प्रोडक्शन समस्या, कटू प्रतिक्रिया, घटणारे रेव्हेन्यू. लोक म्हणू लागले, "ओप्रा फसली." काही लोकांनी तर हसून म्हटलं, "Oprah without a talk show is nothing." ओप्रानं हे ऐकलं. ती शांत राहिली, पण तिच्या अंतर्मनात एक ज्वालामुखी उसळला. एका रात्री OWNच्या ऑफिसमध्ये ती एकटी बसली होती. टेबलावर फाईल्स, रिपोर्ट्स, शेकडो चुका, शेकडो आरोप आणि ती स्वतःशी म्हणाली, "हे तुझे आयडियाज होता ओप्रा, आता हे उभं राहिलं नाहीत तर?"
तिच्या डोळ्यात पाणी आलं. वर्षानुवर्ष कष्ट करून बनवलेलं स्वप्न तिच्यासमोर कोसळत होतं. पण ओप्रा त्या मुलीसारखी नव्हती जी खिडकीपाशी बसून रडायची. ती आता जगाला सामोरी जाणारी स्त्री होती. तिनं स्वतःला सांगितलं, "Failure is not the opposite of success, it is the part of success." दुसऱ्या दिवशी ती स्टुडिओत आली, अगदी भिन्न ऊर्जेसह. ती म्हणाली, "We are not done, we are just beginning." तिनं पूर्ण टीम बदलली, कंटेंट बदलला, नवीन शोज, नवीन डॉक्युमेंटरीज, नवीन दिशा. आणि 2 वर्षात OWN पुन्हा उभी राहिली. Partnered with Warner Bros, partnered with Discovery, partnered with creatives. लाखो लोकांनी परत पाहायला सुरुवात केली आणि ओप्रा बनली अमेरिकेची पहिली कृष्णवर्णीय महिला अब्जाधीश. जग म्हणालं, "Oprah became Oprah not because she never failed, but because she never stayed down." ओप्रानं आयुष्यभर एक सत्य पाळलं: जो चांगलं जगतो तो जग बदलतो. तिनं सुरू केलं ओप्राज एंजल नेटवर्क. या नेटवर्कद्वारे हजारो विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, कॅन्सरच्या रुग्णांना मदत, घर नसलेल्या लोकांसाठी घरं, आपत्तीग्रस्तांना मदत, आफ्रिकेतील कुटुंबांना अन्न आणि पाणी. या जगात कुठेही कोणालाही मदतीची गरज असेल, त्या देवापूर्वी ओप्रा पोहोचायची. ओप्रा म्हणते, "Girls with dreams become women with vision." दक्षिण आफ्रिकेत तिनं बनवली Oprah Winfrey Leadership Academy for Girls. या शाळेत गरीब मुली श्रीमंत मुलींसारखं शिक्षण घेऊ लागल्या. Books, computer labs, music, science, dignity. एका मुलीनं विचारलं, "Ma'am, why did you build this school for us?" ओप्राच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "Because I was once a girl who needed someone like me." Stedman Graham, ओप्राचा शांत सांस्कृतिक पाठीराखा. गेल ग्रिंग, तिची आत्ममैत्रीण, तिची सावली, तिचं हृदय. ओप्रा म्हणायची, "Gail is the mother I never had, the sister I always wanted." पण ओप्राचं आयुष्य परिपूर्ण नव्हतं. ती लढत होती वजनाबरोबर, डिप्रेशनबरोबर, लोकांच्या एक्सपेक्टेशन्सबरोबर, प्रसिद्धीच्या ओझ्याशी, स्वतःविषयीच्या शंकांशी. ती म्हणाली, "Success doesn't silence your doubts, you silence them by moving forward anyway." 2013, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा ओप्राला मंचावर बोलावतात. तो तिला पदक देतो, प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम, अमेरिकेतील सर्वोच्च नागरी सन्मान. ओबामा म्हणतात, "Oprah is not just a person, she is an idea."
ती आता 60+ आहे, पण थकलेली नाही, मंदावलेली नाही. ती अजूनही Oprah's Book Club, mental wellness कार्यक्रम, सामाजिक मदत, वजनातून स्वतःचा शोध, हवाईमधील समुदाय कार्य आणि जगभरातील रिलीफ फंड्स हे सर्व करत आहे. लोक विचारतात, "ओप्रा, तुम्ही अजूनही एवढं का करता?" ती हसते आणि म्हणते, "Because I know what it feels like to have nothing." तिच्या एका भाषणात ती म्हणाली, "Turn your wounds to wisdom." तुमची जखम म्हणजे तुमचं शहाणपण. आणि "You become what you believe." Oprah Winfrey, एक मुलगी जी गरिबी, अत्याचार, भूक, वेदना, लोकांची हेटाळणी, स्वतःची शंका या सगळ्यातून आली आणि जगातील सर्वाधिक प्रभावशाली स्त्री बनली. ही फक्त यशाची कथा नाही, ही आहे जिवंत राहण्याची कथा, लढण्याची कथा, उठण्याची कथा आणि मानवी आत्म्याच्या अमर शक्तीची कथा. ओप्रा म्हणते, "I come as one, but I stand as 10,000." ती आता फक्त एक व्यक्ती नाही, ती एक शक्ती आहे, एक प्रेरणा, एक दीपस्तंभ. आणि तिची कथा सांगते की जर ओप्रा करू शकते, तर तूही करू शकतो.